बंधूंनो, 89 मराठीत मी आपला संजय गोडके सर्व शेतकरी बांधवाचं स्वागत करतो. आज 20 डिसेंबर 2025. आज सोलापूर बाजार समितीमध्ये 450 गाड्याची आवक आहे. या आठवड्यातील ही सर्वाधिक मोठी आवक आहे. आज जवळजवळ भुसार मार्केटमध्ये भाजीपाला मार्केट सोडून पलीकडच्या यार्डामध्ये सुद्धा माल लावण्याची वेळ आलेली आहे. तर पाहूया आजचे सोलापूर बाजार.
1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये माल को 1300 रुपये, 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 1350 रुपये, 1350 रुपये, 1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये.
नवीन माल आहे का?
1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये, 1425 रुपये, 1425 रुपये, 1425 रुपये, 1450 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 रुपये, डबल 1450 रुपये, 1450 रुपये, 1450 रुपये, 1500 रुपये, 1525 रुपये, एक किलो 1525 रुपये, 1525 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1550 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1600 रुपये, 1725 रुपये, 1725 रुपये, 1725 रुपये, 1725 रुपये.
2850, 75, 29, अरे 29.
18.5. वल्ला एकदम कांदा. 1900 रुपये. 16.25.
1700, 1700, 17, 17, 17 जाते भैया, 17, 17.5, 18, 1800, 1800, 1800, 1800 कोणी मागायचा?
700 रुपये गोल्टी, 700.
14 जान दे, 14.
1400 रुपये, 1400.
14, 14, 1400 रुपये, 14.25, 14.5.
जुना कांदा आहे, 1500 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. काजळी आलेला आहे.
ए बाबा, ध्यान दे. 1700 रुपये,
1700 रुपये.
17.5, 17.5, 1800.
1800.
1800 रुपये, 1800 रुपये. काय करू माल?
1800 रुपये. मिक्स आहे, मिक्स.
1450, 1450.
तर शेतकरी बंधूंनो, पुन्हा एकदा मार्केट हे जवळजवळ 500 ते 700 रुपयानं कोसळलेलं आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये आवकच जास्तीची आलेली आहे आणि त्यामध्येच कांदा जो नवीन आहे तो काही शेतकऱ्यांनी वाळवलेला नाही, कोणी निवड केलेली नाही. त्यातच जुन्या कांद्यामध्ये खराब कांद्याचं वाढतं प्रमाण, या सगळ्या गोष्टीचा गैरफायदा सध्या बाजार समितीमधील व्यापारी घेत आहेत आणि त्यामुळेच आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर जे कांदा आहे तो कांदा खरं तर 1800 ते 2200 रुपये असा विकतो आहे. तर 2 नंबर कांदा हा 1500, 1600, 1700 असा विकतो आहे. तर 3 नंबर गोलटा गुलटे 100 रुपयापासून ते 1400 रुपयेपर्यंत विकतो आहे. थोडक्यात मागच्या आठवड्यात जे चढलेलं मार्केट होतं ते पूर्णपणे या ठिकाणी घसरलेलं असून शेतकऱ्यांनी निवडक वाळवून, आता काय पावसाळा नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी घाई गडबड करू नये. सगळ्यांनी भाव वाढला म्हणून बाजार समितीमध्ये कांद्याची गर्दी केलेली आहे आणि त्यामुळं आज बाजार समितीमध्ये भाव कोसळलेले दिसत आहेत. नमस्कार.